Karanja Lad येथील तहसील कार्यालय व गटशिक्षणाधिकारी कार्यालय या ठिकाणी तहसील व गटशिक्षणाधिकारी यांना शिक्षण संघर्ष संघटना व जुनी पेन्शन कोर कमिटी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने संगीता शिंदे यांच्या मार्गदर्शनात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी याकरिता निवेदन देण्यात आले. 31 ऑक्टोबर 2005च्या शासन निर्णयाने जो कर्मचाऱ्यांवर अन्याय केलेला आहे आणि म्हणून त्याची अंमलबजावणी 1 नोव्हेंबर 2005 पासून झाली होती, त्याचा निषेध म्हणून 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिवसभर काळ्या फिती लावून काम केले व शासनाच्या त्या आत्मघाती GRचा निषेध नोंदविला. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेल्या मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू व्हावी यासाठी शिक्षण संघर्ष संघटना व जुनी पेन्शन कोर कमिटी महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने 23 डिसेंबर 2021 ते 8 मे पर्यंत एकूण 140 दिवस आझाद मैदानावर बेमुदत महाविश्वास धरणे आंदोलन केले. परंतु तत्कालीन शासनाकडून आश्वासनाच्या पलीकडे व वेळ काढू धोरणाच्या पुढे काहीही पदरात पडले नाही. त्यामुळे आता हे सर्व कर्मचारी आक्रमक बनलेले आहेत. जुनी पेन्शन हा आमचा व आमच्या कुटुंबाचा म्हातारपणीचा आधार असून राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त असलेल्या सर्व विनाअनुदानित, अंशतः अनुदानित व तुकड्यावर नियुक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना विनाअट लागू करावी, अन्यथा यापुढे बेमुदत आमरण उपोषण करण्याचा मानस सर्व कर्मचाऱ्यांचा आहे, असे शासनाला ठणकावून सांगितलेले आहे. निवेदन देताना शिक्षण संघर्ष संघटना तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम म्हातारमारे, तालुका सचिव बाबू पप्पूवाले, गोपाल काकड, शालिनी ओलिवकर, अनिल हजारे, देविदास काळबांडे, भालचंद्र कावाणे, राजू लबडे, राजेंद्र उमाळे, राजेश लिंगाटे, सतीश गायधनी, गणेश महल्ले, गजानन गांजरे, मिलिंद वानखेडे, गजानन गवई, बंडू निंभोरकर, राजेश गोडसे, शेख चांद, शेख गौडी, समाधानवर, Kiran Chaudhari, AS Kadam, RP Kanoje, MA Vadte, VS Chaudhari, Nashik Jadhav, Subhash Kodape, RD Raut, Manoj Chakolkar, Dnyaneshwar Gawande, Kishor Borkar, Praful Gujar, Haridas Gandre, Chetan Shegaonkar इत्यादी पेन्शन फायटरची उपस्थिती होती.
कार्यालय या ठिकाणी आज सर्व 2005च्या पूर्वी नियुक्त सर्व कर्मचारी एकत्र जमलेला आहे की 2005 नंतर आमच्या जे शाळा होत्या ह्या टप्प्यावर अनुदानित होत्या, परंतु शासनानं 2005 रोजी जो शासन निर्णय काढला होता त्या शासन निर्णयानुसार आमचे सर्व लोकांचे म्हणजे कारंजा तालुक्यात 80 लोक आहे आणि पुऱ्या महाराष्ट्रात 26,000 लोक आहे.
आवाज बंद.
या सर्व लोकांचं पेन्शन थांबले आहे किंवा त्यांना पेन्शनपासून मुकावं लागत आहे. म्हणून आज आम्ही 2005 पूर्वी जो GR काढला होता त्या GRचा आम्ही पूर्णतः सर्व लोक पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही या GRचा निषेध करीत आहे. करता या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले.
एकच मिशन.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.